समाज आपल्याला नेहमी काहीतरी देत असतो आणि आपणही समाजाचं काही देणं लागतो. याच भावनेतून लोकांसाठी काहीतरी करायची इच्छा असणारा, शून्यातून विश्व निर्माण करणारा आणि केडगाव पंचक्रोशीत आपले वेगळे स्थान निर्माण करणारा एक ध्येयवेडा उच्चशिक्षित तरुण म्हणजेच गावरान मेवा या कंपनीचे मालक प्राध्यापक श्री नानासाहेब टेंगले. या युवकाच्या गृहउद्योग प्रकल्पाला खासदार सुप्रियाताई सुळे, माजी आमदार रमेश अप्पा थोरात यांसह अनेक मान्यवरांनी भेट देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. गावरान मेवाच्या माध्यमातून प्राध्यापक नानासाहेब टेंगले यांनी महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराची संधी देत त्यांच्या हातून घरगुती पद्धतीचे उन्हाळी पदार्थ ते बनवून घेतात. महिलांनी बनवलेल्या या मालाचा ते पुणे, मुंबई, सांगली, नाशिक, झारखंड, गोवा या राज्यात पुरवठा करतात. त्यांच्या गावरान मेवाच्या पदार्थांनी भारतीयच नव्हे तर बाहेरील देशांना सुद्धा भुरळ घातली असून जर्मनी आणि अमेरिकेसारख्या देशांमध्ये सुद्धा हा माल पोहोचला आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेत युवा उद्योजक पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांनी गावरान मेवाच्या माध्यमातून 35 महिलांना सध्या रोजगार उपलब्ध करून दिला आहे. यापुढे दौंड तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातून किमान 500 महिलांना एकत्र आणून मोठे मार्केट उभे करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र न्यूज 124 आणि चंदूकाका सराफ अँड सन्स यांच्या वतीने गावरान मेवा या गृहउद्योगाला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून 20 युवा उद्योजकांची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये प्राध्यापक नानासाहेब टेंगले यांचा सन्मान करण्यात आला आहे. आज गावरान मेवा या गृहउद्योग प्रकल्पाचा वर्धापन दिन असून यानिमित्त प्राध्यापक नानासाहेब टेंगले यांच्याकडून आपण त्यांच्या या गृहउद्योग प्रकल्पाचा आढावा घेतला आहे.
नमस्कार. प्रथमतः मी माझ्या गावरान मेवाच्या वतीनं माझा पहिला वर्धापन दिन आज साजरा होतोय, त्याच्या सर्व माझ्या ग्राहकांना मनापासून शुभेच्छा देतो. गावरान मेवा म्हणजे हे कन्सेप्ट आहे. गावरान मेवा म्हणजे ग्रामीण भागातील जो रानमेवा आहे, चिंच बोर आहे, यांच्या नावाने मी गावरान मेवा हा नाव पाडला आणि गावरान मेवामध्ये प्रोडक्ट जे आहेत, उत्पादक ती जे आहेत ते कुरडई, पापड, लोणचं जे आपले गावरान प्रकार आहेत त्याला मी असं नाव दिलं गेलेलं आहे. म्हणून गावरान मेवा हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे आणि नावामध्ये अट्रॅक्शन असल्यामुळे तो गावरान मेवा मी नाव त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर याची सुरुवात करत असताना एक वर्षापूर्वी जेव्हा मी सुरुवात केली, त्यानंतर जी काही पहिल्यांदा सुरुवात केली ती सुरुवातीला एक 2-3 लोकांपासून चालू केली. म्हणजे गावरान मेवामध्ये मी एक कन्सेप्ट ठेवली होती की आपल्या महिला उद्योग जे आहेत, महिलांना ग्रामीण भागातील जे काही घरगुती उत्पादन करतात त्याला मार्केट मिळत नाही चांगल्या प्रकारे. भीमथडीपर्यंत त्यांची सीमा आहे, तिथून पुढे मार्केट मिळत नाही. त्यांना चांगल्या प्रकारे मार्केट मिळावं आणि 12ही महिने हे त्यांचं उत्पादन चालू राहावं, अशा प्रकारे कन्सेप्ट डोक्यात ठेवून ही गावरान मेवाची मी कंपनी थोडक्यात उद्योग तुमच्या त्यांच्यासमोर आणला आणि सर्व महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. मी आत्तापर्यंत जवळजवळ 35 महिलांना एकत्र करून गावरान मेवाची उत्पादनं तयार केली आणि ती तयार करत असताना, मार्केट पोहोचवत असताना ज्या काही अडचणी आल्या त्याच्यावरती चांगल्या प्रकारे विचार करून व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन लोकांचं, चांगल्या जाणत्या लोकांचं घेऊन मात करून आज यशस्वीरित्या त्यांची उत्पादनं मी मार्केटमध्ये पोहोचवली आहेत. भविष्यामध्ये हा जो माझं उत्पादन आहे याच्यामध्ये मी शहरामधील त्याची मागणी पाहिली. एक वर्षामध्ये मी अंदाज घेतला की ह्या मालाला कोणत्या प्रकारे किंवा किती मागणी आहे ह्याचा अंदाज घेतला. मग कुरडई, पापड, सगळे प्रकारचे लोणचे असतील, सांडगा असेल, खारवडे असतील, अनेक प्रकारचे जवळजवळ माझ्याकडं आत्ता महिलांकडून उत्पादित केलेले जवळजवळ 43 पदार्थ मी केलेले. त्यामध्ये माल जर जात नसेल त्याला दुसरा ऑप्शन काढला तो म्हणजे लगीन सरामध्ये रुखवत. रुखवत चांगल्या प्रकारे पॅकिंग करून आज 14 पॅकेज रुखवताचे मी दौंड तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, एवढंच नव्हे तर ठाणे, मुंबईपर्यंत, साताऱ्यापर्यंत हे मी रुखवत पोहोचवलं. म्हणजे मार्केटला करायचं म्हटलं तर अनेक मार्ग आहेत, ते मार्ग मी अवलंबण्याचा प्रयत्न केला आहे. आणि भविष्यामध्ये यांचेच उत्पादनं तयार करून मी थंड हवेची ठिकाणं जी आहेत त्या ठिकाणी पर्यटन स्थळ येतात, पर्यटक आल्यानंतर ते शॉपिंग करतात, तर हा सुद्धा माल त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न आहे. म्हणून मी महाबळेश्वर, पाचगणी असेल, लोणावळा असेल, गोवा असेल, अशा अनेक ठिकाणी हे उत्पादन मांडण्याचा माझा मानस आहे. आणि एवढंच नव्हे तर परदेशामध्ये पाठवण्याची माझी पूर्णपणे तयारी आहे. त्याचा मी एक ट्रायल घेतलेला आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी जर्मनीला हॅम्बर्ग सिटीला माझा 5.5 किलो माल पोहोचला गेलेला आहे. त्यानंतर USला माझा 7.5 किलो माल त्याशी पोहोचला गेला आहे. म्हणजे मी जी काही थोडक्यात ट्रायल गेली होती, सक्सेस झालेली, तशी ट्रायल मी आता घेऊन हा माल सर्व महिलांचा परिपूर्ण तयार करून व्यवस्थित उत्तम क्वालिटीचा तयार केलेला माल हा चांगल्या पॅकेजिंग करून महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर जसं मी झारखंड, गोवापर्यंत पोहोचवला आहे, तसं अनेक राज्यामध्ये पोहोचून परदेशामध्ये पोहोचवण्याचा माझा मानस आहे. अडचणी पहिली आली की कोणती महिला कोणतं उत्पादन तयार करते हे मला माहीत नव्हतं, म्हणून मी जाहिरात दिली गेली, गावरान मेवा लोकांपर्यंत पोहोचवला, शब्द पोहोचवला, त्याच्या अनेक जाहिराती जाहिरात चांगल्या प्रकारे केली आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि पहिली अडचण आली की महिला माल तयार करून देताना काही महिलांना अशी गरज होती की माझ्या 5 किलोमध्ये मला अनेक मोठं चांगलं किंमत मिळाली पाहिजे. पण मी आपल्या या सर्वांच्या माध्यमातून काही अनेक महिलांना विनंती करतो की तुमचे कमी मार्जिन ठेवून जर तुम्ही विचार केला आणि मार्केटमध्ये आला तर तुमचा जिथं 5 किलो माल जातो तिथं 25 किलो माल गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मार्जिन कमी ठेवून विचार करून तुम्ही जास्त प्रमाणात माल विकण्याचा प्रयत्न करा. पण फक्त महिलांच्या किंमत दर कमी जास्त करणे, त्यांना समजून सांगणे, मार्केट काय हे समजून सांगण्यामध्ये मला थोडीशी माझी कसरत झाली आणि ते तर मी यशस्वी ठरलो आहे.
मी जेव्हा अनेक दुकानामध्ये माल द्यायला गेलो, मी पाहिलं गेलं त्या ठिकाणी माझ्या शेजारी दुसरे माल होतं, परंतु त्यांची प्राईज किंमत आहे ती पाहिली. मग मी माझ्याकडून ज्या महिलांकडून माल विकत घेतो त्या महिलांनासुद्धा मी सांगितलं की आपल्याला 5 रुपयांनी किंवा 7 रुपयांनी कमी लावावं लागेल, कारण विकणारा जो दुकानदार आहे त्या दुकानदाराला समोरच्या असलेल्या मालापेक्षा 5 रुपये 7 रुपये जास्तीत जास्त आपल्या मालाकडून मिळालं पाहिजे, जेणेकरून तो समोरच्या ग्राहकाला देताना आपला माल समोर दाखवीन. शिवाय आपल्या मालामध्ये उत्तम क्वालिटी, एकदम ग्रामीण भाग, अस्सल चव दिल्यानंतर आपोआप तो उचलला. आणि माझ्या महिलांनी ज्यांनी ज्यांनी मला तयार करून दिला, एकूण 35 महिलांना मी एकत्र करून रोजगार निर्माण केलेला आहे आणि तो माल लोकांपर्यंत पोहोचवला, माझा माल तिथपर्यंत पोहोचला आणि त्यांच्या मालाच्या तोडीस तोड आपल्या मालाची विक्री त्या ठिकाणी होऊ लागली आहे. मी एक वर्षामध्ये खूप कसरत केली. मार्जिन हा विचार न करता मार्केट कसं कॅच करता येईल हे मी पाहिलं आणि माझ्या ह्या उत्पादनाला म्हणजे माझ्या ऑफिसला किंवा उद्योगाच्या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. त्यामध्ये खासदार supriyatai sule आले होत्या किंवा अनेक आजी माजी आमदार त्या ठिकाणी आले, माननीय रमेश थोरात आले, सन्माननीय दादा या ठिकाणी येऊन गेले, अनेक सामाजिक संघटने लोक येऊन गेली, अनेक उद्योजक नवीन असलेल्या महिला त्यासुद्धा येऊन भेटी देऊन गेल्या. आणि त्यातून मी असं ठरवलं गेलं की त्यांना एकत्र करून हा माल आता माझ्याकडे अनेक टीम होत्यात. आता हा मी 35 महिलांच्यात उत्पादन केला. आता मला शिरूर असेल, इंदापूर असेल, पुरंदर असेल, पुण्यातून मोशी भाग असेल, अनेक महिला एकत्र ग्रुप होतात आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून मला जास्तीत जास्त माल तयार करून मी कमीत कमी 500 ते 600 महिलांची एकत्र टीम करून हा माल जास्तीत जास्त मार्केटमध्ये पोहोचवण्याचा माझा मानस आहे. मला फक्त एक आव्हान करायचं आहे सर्व महाराष्ट्रातील महिलांना की आपल्याकडील जो काय वाळवणीचा पदार्थ आता जर काही तयार केला असेल, जर तो शिल्लक असेल तर नक्कीच माझ्या गावरान मेवाशी संपर्क करा. आपला माल मी मार्केटमध्ये पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, तेवढी माझी कॅपॅसिटी आहे. मार्केटिंग कसं करायचं हे माझ्या सगळे चांगलं स्किल आहे. गेली 20 वर्षापासून मी मुंबई असेल, पुणे असेल या मार्केटिंग क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे, त्यामुळं मला मार्केटिंगची अडचण नाही. मी आपणास विनंती करतो एकदा येऊन माझ्या गावरान मेवा लालचंदनगर, तालुका दौंड, केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी येऊन मला संपर्क साधावा. माझा संपर्क नंबर आहे 9890901195. नक्कीच आपण याल अशी माझी अपेक्षा आहे आणि मी आपली वाट पाहतोय. धन्यवाद.